नमस्ते। श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सी बी एस ई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब दिग्रस शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान चाणक्य इंटरनेशनल स्कूल। शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ दो हज़ार पच्चीस छब्बीस के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं।
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे इनोव्हा गाडीमध्ये गाईला चोरून नेल्याची घटना, सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरट्यांचा व्हिडिओ कैद. काल दिनांक चोवीस जूनच्या रात्रीला रस्त्याच्या कडेला असलेल्या गाईला इनोव्हा गाडीमध्ये चोरून नेल्याची घटना घडली. गाई चोरीचा व्हिडिओ सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला असून दिग्रसच्या सतर्क नागरिकांनी एसडीपीओ चिलुमुला रजनीकांत व पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांना अवगत केले आहे. काल दिनांक चोवीस जूनच्या रात्रीला दिग्रसवरून पुसद मार्गे जाणारी इनोव्हा गाडी वडवाला जीन समोरील डॉक्टर विवेक अस्वार यांच्या दवाखान्यासमोर थांबली व दवाखान्यासमोर असणाऱ्या गायीला इनोव्हा गाडीत कोंबून पसार झाल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली. सदर बाबीची तक्रार राहुल देशपांडे, प्रज्योत आरगडे, सुरेश झोळ, पत्रकार अफजल खान व निखिल गुप्ता यांनी एसडीपीओ चिलुमुला रजनीकांत व दिग्रसचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्याकडे केली आहे. सीसीटीव्ही फुटेज बघून पोलीस ऍक्शन मोडवर आले आहे. लवकरच आरोपींना जेरबंद करणार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.